ते आमदार संग्राम चौसे, लोकसभेच्यासाठी तुम्हा सगळ्यांच्या उमेदवार सौ सुप्रिया सुळे, व्यासपीठावरचे शिवसेना, काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी या सगळ्यांचे पदाधिकारी आणि हजारोच्या संख्येनं उपस्थित असलेले भोर वेल्हे या भागाचे माझे सगळे बंधू भगिनी, निवडणूक आयोग देशाच्या निवडणुकीचा कार्यक्रम आखेल. निवडणूक येईल तेव्हा येईल, पण या देशाचं भविष्य आणि भवितव्य हे मजबूत करण्याच्यासाठी आता थांबायला वेळ नाही. आणि या हेतूनच संग्राम संस्थेने सांगितलं की आपण भोरपासून सुरू करूया. आणि मला आनंद आहे की आज आपण या ठिकाणी हजारोच्या संख्येने उपस्थित आहात. ही निवडणूक तुम्हा सगळ्यांच्या दृष्टीनं एक अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे. स्वातंत्र्याच्या नंतर अनेकांनी देशाचं नेतृत्व केलं. जवाहरलाल नेहरू होते, लालबहादूर शास्त्री होते, इंदिरा गांधी होते, मोरारजी देसाई होते, नरसिंहराव होते, अटल बिहारी वाजपेयी होते. अनेकांची नावं घेता येतील. मनमोहन सिंग यांच्यासारखे अनेक प्रधानमंत्री. हा माझा दहा वर्ष माझ्याकडे देशाच्या शेत शेतीचं काम होतं. मला आठवतं, शपथ घेतली राष्ट्रपती भवनात देशाच्या शेती मंत्र्याची. शपथ घेऊन घरी आलो, पहिली फाईल माझ्या पुढे आली. काय त्या फायलीत होतं? देशामध्ये एक महिना पुढे एवढा गहू आणि तांदूळ आहे, लोकांच्या समोर भुकेचा प्रश्न होईल आणि त्यासाठी परदेशातलं धान्य आणावं.
मी फार अस्वस्थ झालो. राऊत साहेब काय केलं त्यांनी? त्यांनी तुमचा आवाज मांडला, त्यांच्या वर्तमानपत्रातून तुमचं दुखणं मांडलं, त्यांना अटक केली, त्यांना महिन्यान महिने तुरुंगामध्ये टाकलं. महाराष्ट्राचे गृहमंत्री अनिल देशमुख काय केलं त्यांनी? एक कॉलेज काढलं आणि त्या कॉलेजच्यासाठी देणगी घेतली. कॉलेजच्यासाठी देणगी घेतली तर त्याच्यावर खटला भरला आणि त्यांना वर्षभर तुरुंगामध्ये टाकले. अशी कितीतरी उदाहरणं सांगता येतील. सत्तेचा गैरवापर हे कसं करावं याचे आदर्श आज या सरकारने दाखवलेले आहेत. आणि त्यामुळे साहजिकच आहे या सगळ्या गोष्टीला कुठे आवर हा घातला पाहिजे आणि तो आवर घालायचा असेल तर बदल केल्याशिवाय गत्यंतर नाही. आणि ती बदल करायची संधी उद्याच्याला तुम्हाला मतदानाला ज्या दिवशी जायचं असेल त्या दिवशी जावा आणि तुतारीच्या समोर तो बटन दाबा आणि या ठिकाणी परिवर्तन करा. आज तुम्हा सगळ्यांच्या समोर उमेदवार म्हणून सुप्रियाची उमेदवारी या ठिकाणी देतो. तुम्हा सगळ्यांनी त्यांना तीनदा निवडून दिले. पार्लमेंटमध्ये पहिले दोन किंवा तीन क्रमांकाचे जे खासदार आहेत काम करण्याच्यासाठी ज्यांचा लौकिक आहे त्याच्यामध्ये तुमच्या उमेदवाराचं नाव लौकिक आहे. आज हजेरीच्यासाठी अठ्ठ्याण्णव टक्के उपस्थिती.